पंढरपुरात रात्री 12 वाजता एक धक्कादायक प्रकार घडला. सगळं पंढरपूर शांत झोपलं होतं, पण अचानक एका महिलेचा फोन आला. रात्री 12:30 वाजता एक मुलगा रस्त्याच्या कडेला बसून अभ्यास करत होता. त्या महिलेने अधिकाऱ्यांना सांगितलं, त्या मुलाच्या हालचाली संशयास्पद होत्या. तो गेल्या 2 महिन्यापासून त्या जागेवर रात्री 12 वाजता येऊन अभ्यास करायचा. अधिकाऱ्यांनी घटनास्थळी येऊन त्या मुलाची चौकशी केली, तेव्हा त्या मुलाने जे सांगितलं ते ऐकून अधिकाऱ्यांच्या पायाखालची जमीन सरकली. जेव्हा त्या मुलाला पोलिसांकडे नेण्यात आलं, तेव्हा त्याने ती धक्कादायक गोष्ट उघड केली. 15 ते 16 वर्ष वयाचा मुलगा जो रात्री रस्त्याच्या कडेला अभ्यास करायला दररोज बसायचा, संशयास्पद हालचाली त्याच्या असायच्या. मग तो तिथे नेमकं काय करत असाय याचं कारण त्याने पोलिसांना सांगितलं खरं, पण जेव्हा पोलीस व्हेरिफिकेशन नंतर त्याला एका सेवाभावी संस्थानाच्या आश्रमात पाठवण्यात आलं. आश्रमातील कर्मचाऱ्यांनी त्याच्याशी गोड बोलून विश्वासात घेऊन त्याला विचारलं, तेव्हा त्या मुलाने सांगितलं सगळं खरंच, कारण त्याने खरी माहिती आश्रमात उघड केली. एक मुलगा वय वर्ष 15 किंवा 16, 1.5-2 महिन्यापासून पंढरपुरात निदर्शनास आलेला. सकाळी 7 वाजता जाऊन चंद्रभागेत आंघोळ करायचं. दुपारचं जेवण तुकाराम भवन म्हणजे पंढरपुरात भक्तासाठी जिथे जेवण मिळतं तिथं करायचा. रात्रीचं जेवण भिक्षा मागून करायचा आणि रात्री त्याच ठिकाणी येऊन अभ्यासाला बसायचा. एका महिलेचं बारीक लक्ष होत म्हणून त्या महिलेने फोन केला होता, पण त्या मुलाचं गुपित अखेर त्या आश्रमात उघडकीस आलं. मग त्या मुलाचे आई वडील नेमकं कुठले होते? तो घरी का राहत नव्हता? त्याने इथे येण्याचा मार्ग का निवडला होता? एक अल्पवयीन मुलगा तो इतकं कष्टात जीवन का जगतोय? त्याच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे का, की तो स्वतःहून घरून सोडून यायचा निर्णय त्याने घेतलेला आहे? नेमकं या मुलाचं रहस्य काय होतं? पोलिसांनी नेमकं तपासात पुढे काय उघड केलं? त्याच्या आई वडिलांशी संपर्क झाल्यानंतर त्याच्या नातेवाईक नेमकं काय म्हणाले आणि शेवटी त्या मुलाने काय गुपित उघड केलं की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा सुरू झाली? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. रात्रीचे साधारण 12:30 वाजले होते. सगळं पंढरपूर शहर शांत झोपेत होतं, पण त्याच शांततेत एका फोनच्या रिंगनं एका अधिकाऱ्याला जाग आली. तो फोन एका महिलेने केला होता, एका सेवाभावी संस्थेमध्ये. फोन करणारी ती महिला सामान्य महिला होती, पण तिनं दिलेली माहिती ही अतिशय धक्कादायक होती. एक लहान मुलगा अंदाजे 15 ते 16 वर्षाचा भर रस्त्याच्या कडेला बसून अभ्यास करतोय आणि तो आज नाही तर तब्बल 2 महिन्यापासून दररोज करतोय असं ती फोनवर बोलली होती. रस्त्याच्या कडेला मुलगा अभ्यास करतोय म्हणजे तो विद्यार्थी असेल हे उघड होतं, पण एक विद्यार्थी इतक्या लहान वयात बेवारस अवस्थेत कसा? कुठे आहे त्याचे आईवडील? कुठे आहे त्याचं घर? आणि सगळ्यात मोठा प्रश्न, अशी कोणती वेळ त्याच्यावर आली की त्याला चंद्रभागेच्या थंड पाण्यात आंघोळ करून दिवसभर भीक मागून रात्री रस्त्यावर बसून आपलं भविष्य शोधावं लागतंय?
या प्रश्नाची उत्तरं पोलीस व्हेरिफिकेशनमध्ये समजणार होती. पण त्याही पलीकडे एक धक्कादायक सत्य दडलं होतं, जे त्या मुलाच्या मनात कैद होतं. जेव्हा त्याला विचारलं, तुला सांभाळायला कोणी नाही का, तेव्हा तो सहज म्हणाला, आई वडील वारले. पण जेव्हा विचारलं, काका मामा आहेत का, तेव्हा तो हो म्हणाला. पण तो त्यांच्यासोबत का राहत नव्हता? नातेवाईक असूनही तो रस्त्यावर का जगत होता? या कथेला दोन बाजू होत्या. जी तो जगाला दाखवत होता ती एक बाजू आणि दुसरी त्याने आपल्या आतमध्ये दडून ठेवली होती ती बाजू. चला उलगडूया आपण या मुलाचं रहस्य. रात्रीचे 12 वाजलेले. पंढरपूर भक्त निवास म्हणजेच गाडगे महाराज चौक इथल्या एका मठातून एका महिलेचा फोन आला. त्यांनी सांगितलं की एक मुलगा इथे दररोज अभ्यास करत बसतो, वय अगदी लहान दिसतंय, 15 ते 16 वर्षाचा असेल, याला घर असेल का नसेल, काय विषय असेल. ही सुरुवात त्या घटनेची झाली होती. एक अधिकारी जो पंढरपूरच्या सेवाभावी संस्थेच्या मध्ये काम करतात, सेवाभावी संस्था चालवतात, त्यांना फोन आला होता. ते अधिकारी तिथे पोहोचले. तिथे आल्यानंतर त्यांनी त्या मुलाला पाहिलं. त्या अधिकाऱ्याने मोबाईलचा कॅमेरा सुरू ठेवला आणि त्यांच्याजवळ गेला. तब्बल तिथे गेल्यानंतर 2 मिनिटं झाली तरी त्या मुलाचं लक्ष विचलित झालं नव्हतं. त्याचं अभ्यासातलं समर्पण पाहून अधिकाऱ्याला आश्चर्य वाटलं. अखेर या मुलाच्या आयुष्याचा पट उलगडण्यासाठी तो अधिकारी थेट त्याच्या शेजारी जाऊन बसला. ते अधिकारी म्हणाले, काय नाव आहे तुझं? तो मुलगा म्हणाला, रोहन. रोहन नाव आहे माझं. त्याने आपलं नाव सांगितलं, पण त्याच्या डोळ्यातली भीती बरंच काही सांगून जात होती. पण ही भीती नक्की कशाची होती? पोलिसांची, लोकाची की स्वतःच्या नशिबाची, हे अजून उघड होणार होतं. त्या अधिकाऱ्याने विचारलं, पूर्ण नाव काय आहे बाळा तुझं? त्यावेळेस त्यांनी सांगितलं, रोहन विठ्ठल माने. अधिकारी म्हणाला, गाव कुठलं? रोहन म्हणाला, करकंब. करकंब? अधिकारी म्हणाला, करकंब तर जवळच आहे, मग एवढ्या रात्री खूप इथे बसून अभ्यास करण्याची वेळ तुझ्यावर का आली? तुला घर नाही का? त्यावेळेस रोहन आवाज अगदी बारीक करून म्हणाला, नाही, घर नाही, आई वडील वारलेत. अधिकारी म्हणाले, मग तुला सांभाळायला कोणी नाही का? रोहन म्हणाला, कोणी नाही. कोणी नाही हे दोन शब्द त्याच्या परिस्थितीतलं गांभीर्य सांगून गेले. एका क्षणात अधिकाऱ्याला कळलं की हे प्रकरण साधं नाही. त्याने रोहनच्या दप्तरातील पुस्तकं पाहिली तर ती 10वीची होती. अधिकारी म्हणाले, मग तू दिवसभर काय करतोस? राहतो कुठे? शाळेत जातोस का? रोहन म्हणाला, सकाळी 6ला उठतो, चंद्रभागेवर आंघोळीला जातो, मग तुकाराम भवनाला जेवण मिळतं, तिथे जेवण करून 12 वाजता शाळेत जातो. अधिकारी म्हणाले, मग शाळा सुटल्यावर रात्रीचं जेवण कसं? रोहन म्हणाला, शाळा सुटल्यावर रस्त्यावर कुणालाही जेवण मागतो, मग इथे बसून अभ्यास करतो. अधिकारी म्हणाले, अरे बाबा, पण कटिंगला याला इतक्या खर्चाला तुला पैसे कुठून आणतोस? रोहन खाली मान बाळगून म्हणाला, मी भिक्षा मागून पैसे घेतो. एका 10वीत शिकणाऱ्या मुलावर भीक मागून जगण्याची आणि शिक्षण पूर्ण करण्याची वेळ यावी यापेक्षा मोठं दुर्दैव काय असू शकतं? पण रोहन जे इथून पुढे सांगणार होता ते अतिशय धक्कादायक होतं. पोलिसांच्या चौकशीत आणखीन मोठं सत्य उघडकीस येणार होतं आणि आश्रमात गेल्यानंतर तो ते सगळ्यात मोठं गुपित सांगणार होता जो ते लपवत होता.
अधिकारी म्हणाले, बघ रोहन, तुझं वय खूप कमी आहे, तू एक विद्यार्थी आहेस. अशा बेवारस अवस्थेत रस्त्यावर राहणं धोकादायक आहे. इथे रात्री अपरात्री कोण लोक असतात, त्यांच्या नादी लागून तुझं भविष्य धोक्यात येऊ शकतं. आपण एक काम करूया, पोलीस व्हेरिफिकेशन करू आणि मी तुला आमच्या आश्रमात घेऊन जातो. तिथे तुझ्या राहण्याची, जेवणाची सोय होईल आणि तुझ्या घरच्यांचाही शोधही लागेल. रोहन नको, पोलीस नको असं म्हणाला. पण अधिकारी म्हणाले, घाबरू नकोस, हे तुझ्या सुरक्षेसाठी गरजेचं आहे. तू जर काही चुकीचं केलं नाहीस तर घाबरायचं कारण नाही, चल उठ. पोलिसांचं नाव ऐकताच रोहनच्या चेहऱ्यावर भीती का दाटून आली? तो खरंच निराधार होता की घरातून काहीतरी मोठं भांडण करून पळून आला होता, की घरात त्यांनी काही मोठा कार्यक्रम केला होता? काय त्याचं गुपित होतं हे तेव्हा आता उघड होणार होतं. अधिकारी म्हणाला, घर सोडून किती दिवस झाले? रोहन म्हणाला, एक महिना. अधिकारी म्हणाला, एक महिना? आणि या महिन्यात तुझं घरचं कुणी तुला शोधायला आलं नाही का? रोहन म्हणाला, नाही. आता नाही म्हणल्यावर हे उत्तर अतिशय धक्कादायक होतं. महिनाभर एक मुलगा बेपत्ता आहे, घरच्यांनी त्याला शोधण्याचा प्रयत्न केला नाही, हे कसं शक्य आहे? मग या कथेमधली, या घटनेतली गुंतागुंत आता वाढत चालली होती. कोणत्याही बेवारस व्यक्तीला, विशेषतः लहान मुलाला आश्रमात नेण्यापूर्वी पोलीस व्हेरिफिकेशन करणं कायद्यानं बंधनकारक असतं. म्हणून त्या सेवाभावी संस्थेच्या अधिकाऱ्यांनी सगळ्यात आधी पोलिसांकडे त्याला घेऊन जाण्याचं ठरवलं. अधिकाऱ्याने पोलिसांना सगळी हकीकत सांगितली. रोहनचं लहान वय, त्याची बेवारस अवस्था, त्यांनी सांगितलेली माहिती, सगळं काही पोलिसांना सांगण्यात आलं. पोलीस स्टेशनच्या वातावरणात रोहन अजूनच बेदरून गेला. तो खूप कमी बोलत होता, फक्त मान हलवून प्रश्नाची उत्तरं देत होता. त्याचा बोलसर स्वभाव, बोलताना येणारी अडचण यामुळे त्याच्याकडून जास्त माहिती काढणं अतिशय कठीण होतं. पोलीस अधिकारी त्यांनी त्याला त्याची मिसिंग केस दाखल आहे का हे आम्ही तपासतो, तोपर्यंत तुम्ही त्याला त्याच्या आश्रमात ठेवू द्या, ही कायदेशीर प्रक्रिया आहे, आम्ही तुम्हाला पत्र देतो, असं म्हणून त्या अधिकाऱ्याबरोबर त्याला सेवाभावी संस्थेच्या आश्रमात पाठवण्यात आलं. पोलिसांनी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली, पण आता रोहन तात्पुरता का होईना पण सुरक्षित हातामध्ये होता. पण त्याच्या मनातलं वादळ शमलं होतं का? आश्रमात गेल्यावर तो त्याचं मन मोकळं करणार होता आणि खरं तर ती गुपित गोष्ट तो बाहेर काढणार होता. आता अधिकारी त्याला आश्रमात घेऊन गेले आणि म्हणाले, बस रोहन, आता इथे तुला कोणी काही बोलणार नाही, शांतपणे बस, पाणी पी, खा, आराम कर, सगळं व्यवस्थित कर. अधिकारी म्हणाले, तू म्हणाला होतास तुझे आई वडील नाहीयेत, मग दुसरे नातेवाईक आहेत का? रोहन म्हणाला, हो, काका आहेत, काकी आहेत, मामा आहेत, मामी आहेत. अधिकारी म्हणाला, मग एवढे सगळे नातेवाईक असताना तू रस्त्यावर का राहत होतास? रोहन शांतपणे म्हणाला, तिथं राहावं असं वाटत नाही. अधिकारी म्हणाला, का, काय झालं? रोहन म्हणाला, ते मारतात. अधिकारी म्हणाला, मारतात? कशामुळे मारतात? तुझ्या चांगल्यासाठी की वाईटासाठी? रोहन म्हणाला, वाईटासाठी, बिनकामातच मारतात. अधिकारी म्हणाला, मग तुझी आई वडिलानंतर तेच तुझा आधार आहेत ना? पण आई वडील नाहीत म्हणून ते असं वागतात, त्यांच्यामुळे मी रागाच्या भरात घर सोडलं, असं रोहन म्हणाला. मग ही होती नाण्याची पहिली बाजू. एक असा मुलगा ज्याचे आई वडील नाहीत, नातेवाईक त्याला मारहाण करतात, म्हणून तो स्वाभिमानानं घर सोडून स्वतःच्या पायावर उभा राहण्याचा प्रयत्न करतोय, शिक्षण पूर्ण करण्यासाठी भीक मागतोय. हे ऐकून कोणालाही त्याचं कौतुक वाटेल, त्याच्या नातेवाईकाचा राग येईल. पण ही पूर्ण कहाणी होती का, की अजून काही गुपित दडलं होतं? अधिकारी म्हणाला, रोहन, बघ, तू आता सुरक्षित आहे. तुझ्या चांगल्यासाठी जर तुला कोणी दोन शब्द बोललं तर त्याला मारहाण म्हणत नाही. शिक्षकांनी मारल्यावर आपण शाळा सोडत नाही. तुझे काका मामा तुला का मारत होते याचं खरं कारण काय आहे?
तू काही चूक करत होतास का? रोहन अगदी शांतपणे म्हणाला, नाही, मी चूक करत नव्हतो. आई वडील गेल्यापासून काका काकी माझ्यावर दिवसभर शेतात दिवसभर माझ्याशी रागावतात, मारहाण करतात, म्हणून मी पळून आलो होतो. त्या मारहाणीमुळेच मी पळून आलेलो आहे, असं तो त्या ठिकाणी म्हणाला. आता मारहाणीमुळे ते पळून आला ही नाण्याची पहिली बाजू होती, पण नाण्याची दुसरी बाजू काहीतरी वेगळी असू शकते. तर तीच नाण्याची दुसरी बाजू दुसऱ्या दिवशी सकाळी उघड झाली. जेव्हा रोहन दुसऱ्या दिवशी उठला तेव्हा त्याला न्यायला चक्क त्याचे आई वडीलच आले होते. सोशल मीडियाच्या ताकदीमुळे 12 तासात रोहनच्या घरच्यांचा शोध लागला. त्याचे आई वडील समोर दिसल्यावर रोहनच्या डोळ्यात पाणी आलं. अधिकाऱ्यांनी विचारलं की हा तर म्हणाला होता माझे आई वडील वारले आहेत, पण त्याचे वडील म्हणाले, साहेब, याला शाळा नको वाटते, पण हा घरी खोटं बोलतो. हा तुमच्याशी खोटं बोलला. त्याला आम्ही अभ्यास कर म्हणायचो, 10वीचं वर्ष आहे म्हणून तो घरून पळून आला होता. अखेर रोहनचं खरं सत्य समोर आलं. ना त्याला त्याचे काका मारत होते, ना त्याचे आई वडील वारले होते, पण आई वडील अभ्यास करायला लावतात म्हणून तो तिथून पळून आला होता. बीइंग ह्युमन पंढरपूर या सेवाभावी संस्थेने त्यांचं समाजकार्य पूर्ण केलं, पण या घटनेने गंभीर प्रश्न निर्माण केले आहेत. रस्त्यावर दिसणारा प्रत्येक माणूस खरंच गरजू असतो का? पैसे देण्यापूर्वी, मदत करण्यापूर्वी आपण खात्री केली पाहिजे का? या घटनेतून एक सामाजिक संदेश स्पष्ट मिळतो. कुठेही अशी बेवारस मुले दिसल्यास त्यांना पैसे देण्याऐवजी पोलिसांना माहिती द्या. पोलीस व्हेरिफिकेशनमुळे आज रोहनना त्याच्या पालकापर्यंत पोहोचू शकला. आणि महत्वाचा संदेश पालकांसाठी, आपली मुलं काय करतात, त्यांच्या मनात काय चाललं याकडे लक्ष देणं खूप महत्वाचं आहे. डोळ्यासमोर असणारी मुलं जास्त सुरक्षित असतात. काल आपण नाण्याची एक बाजू पाहिली, आज दुसरी बाजू समोर आली. सत्य नेहमी दिसेल तसं नसतं, म्हणूनच जागरूक राहा, सुरक्षित राहा. या घटनेविषयी तुमचं काय मत आहे नक्की नोंदवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.